सोलापुरातील जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीमधील महिला स्वच्छतागृहात सोमवारी दुपारी एक तरुण शिरला तेव्हा एकच खळबळ उडाली. दोन तास पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या या थरारक घटनेचा शेवटी उलगडा झाला तेव्हा उपस्थित सर्वजण अवाक झाले. ही घटना दुपारी साडेतीनच्या सुमारास घडली. जिल्हा परिषद मुख्य इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर नव्यानं बांधण्यात आलेल्या कॅन्टीन शेजारील महिला स्वच्छतागृहात एक तरुण शिरल्याची माहिती दोन महिलांनी शिपाई काळे यांना दिली. त्यांनी तात्काळ महिला पोलीस शिपाई अर्चना पवार आणि हवालदार धुमाळ यांना याची माहिती दिली. दोघांनी घटनास्थळी धाव घेत दरवाजा ठोठावला, मात्र आतून कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. दरवाजा उघडण्याचा प्रयत्न अनेक वेळा केला गेला. दरवाजा बंद असल्याने त्यामागे काही अनर्थ घडला असावा अशी भीती व्यक्त केली जात होती. अखेर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याशी संपर्क साधून दरवाजा तोडण्याची परवानगी घेण्यात आली. अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले असतानाच पोलिसांनी केलेल्या जोरदार धक्क्यांमुळे दरवाजाची फरशा निखळली आणि दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यावर आत एक तरुण बेशुद्ध अवस्थेत आढळला. पोलिसांनी त्याला हलवत भानावर आणले असता त्यानं सुरुवातीला भोवळ आल्याचं सांगितलं, मात्र पुढील चौकशीत धक्कादायक माहिती समोर आली. संबंधित तरुण धाराशिवचा असून काही पैशांच्या व्यवहारामुळे दोन महिला आणि दोन तरुण त्याच्या मागे लागल्यामुळे तो थेट जिल्हा परिषदेत येऊन महिला शौचालयात लपल्याचं स्पष्ट झालं. या घटनेनंतर तरुणाला सदर बझार पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. या दोन तासांच्या थरारामुळे जिल्हा परिषद परिसरात एकच खळबळ उडाली होती.